नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. विदर्भ पट्ट्यामध्ये सुरुवात विदर्भ पट्ट्याकडून करूया. चंद्रपूर, देसाईगंज, गडचिरोली परिसर, उमरेड, माकोना, नागपूर, घोटी, गोंदिया ह्या परिसरातून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडायची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिण साईडला पाहायला गेलं तर तेलंगणा परिसरामध्ये हलकासा व त्याला लागून जे भाग आहेत महाराष्ट्राचे राज्य जे आपले, त्या भागातून उमरखेड, पुसाड, यवतमाळ, वर्धा, आर्वी, कोंडली, अमरावती या भागापर्यंत हलक्याशा मध्यमशा पावसाची शक्यता आहे. आणि तिथून पुढे वारुड, अचलपूर, सासूर, मुलटी ह्या भागापर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडायची शक्यता आहे. तिथून आणखीन पश्चिमेकडे येता असं दिसतं की अचलपूर, आर्वी, अकोट, अकोला, खामगाव आणि कारंजा, परत चिखली परिसरापर्यंत, वाशिम, लोणार परिसर ह्या भागापर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तिथून दक्षिणेकडे जिंतूर, हिंगोली, मजलगाव, परभणी, नांदेड परिसरापर्यंत हलक्याशा पावसाची शक्यता आहे. परळी, अहमदपूर, काईज, उदगीर, लातूर, पेठ, तुळजापूर आणि बसव कल्याण ह्या भागामध्ये सुद्धा हलक्याची पावसाची शक्यता आहे. तिथून परत पश्चिमेकडे पाहायला गेलं तर कर्नाटकाच्या भागातून विजापूर, जत ह्या भागात, विजापूर, इंडी ह्या भागातून हलक्याची पावसाची शक्यता आहे. जत परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी ह्या भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. इकडे इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड ह्या भागात काहीच ह्या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तिथून उत्तरेकडे पाहायला गेलं तर पैठण, जालना, चिखलीचा परिसर, जालना ह्या परिसरामध्ये हलक्याशा पावसाची, हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येते. छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चिखली आणि परत वैजापूर, श्रीरामपूर, चाळीसगाव, मनमाड, मालेगाव, धुळे, पारोला, जळगाव, शिरपूर, साक्री, नंदुरबार, नवापूर, आणि धाडगाव ह्या भागातून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तिथून दक्षिणेकडे पाहायला गेलं तर परत साक्रीच्या दक्षिणेकडे मालेगाव परिसरात पश्चिमेकडे बाजूने नाशिकपर्यंत हलक्याच्या पावसाची शक्यता, हलक्या मध्यम. तिथून दक्षिणेकडे परत मध्य महाराष्ट्राच्या दिशेने पाहायला गेलं तर नाशिक, इगतपुरीचा पूर्वेकडचा भाग, जुन्नर, श्रीरामपूर, वैजापूर, अहमदनगर, खेड, पुणे, डावंड, जेजुरी, बारामती, इंदापूरचा काही परिसर, सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर पट्टा, सांगली जत पट्ट्यात, इकडे कर्नाटकात निपाणी, रबकवी ह्या भागातून हलक्याशा काही मध्यमशा सरी येण्याची शक्यता दिसत आहे. परत इकडे पश्चिम महाराष्ट्राकडे पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गोव्याकडच्या साईडच्या बाजूने बघायला गेलं गोवा, बेळगाव या साईडला बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. तसंच सावंतवाडी, संपूर्ण सिंधुदुर्ग पट्टा, राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, रत्नागिरी, चिपळूण, साताऱ्याचा पश्चिम भाग, घाट परिसर, गोरेगाव, खोपोली ह्या पट्ट्यात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. तिथून पश्चिमेकडे हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येते समुद्र साईडला. तिथून उत्तरेकडे पाहायला गेलं तर उत्तरेकडे मुंबई, खेडचा पश्चिम भाग, जुन्नर पश्चिम भाग, इगतपुरी, कल्याण डोंबिवली ह्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. पालघर परिसर, डाऊन परिसर या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. हे पावसाच्या प्रमाणात पुढे जाऊन थोडीशी वाढ संभवते आणि बऱ्यापैकी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे 24 तासानंतर. परत 72 तासांनी बघायला गेलं तर 72 तासामध्ये हे मॉडेल दाखवते, म्हणजे पुढे 72 तासाच्या पुढे पाहायला गेलं तर कोकणपट्टीत मुसळधार दाखवते पाऊस आणि मध्य महाराष्ट्रात संपूर्ण हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवते. नाशिक आणि नवापूर, शिरपूर ह्या परिसरातसुद्धा म्हणजे उत्तर मध्य महाराष्ट्रात बघायला गेलं तर मध्यम ते जोरदार काही ठिकाणी अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. विदर्भ पट्ट्यामध्ये पाहायला गेलं तर विदर्भ पट्ट्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्यातल्या त्यात अमरावती, वरुड, कोंडली, आरवी, वर्धा, यवतमाळ, इकडे नागपूर परिसर आणि परत पश्चिम इकडं गोंदियाचा साईड, भंडारा ह्या भागातून मध्यम ते मुसळधार, गडचिरोली भागातून मुसळधार पावसाची शक्यता पुढे वाढत जाणार आहे. आता हा झाला 24 तासाचा, 48 तासाचा आणि 72 तासाचा या मॉडेलनुसार. नवीन चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.